नमस्कार, Sai santoshi kitchen YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हिरव्या मुगाचे पॅनकेक. चला तर आपल्याला हिरव्या मुगाचे पॅनकेक बनवायचे तर साहित्य बघूया. हे बघा, हिरवा मूग घेतलेला आहे आणि हा मी रात्री भिजत घालून ठेवलेला होता. वाटीभर हिरवा मूग घेतलेला आहे आणि आपल्याला त्याच्यात त्याच्यात बॅटर करायचं आहे. तर एक वाटी कोबी घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. एक वाटी कांदा घेतलेला आहे, थोडीशी शिमला मिरची घेतली आहे, गाजर घेतलेला आहे बारीक करून, एक वाटी पालक घेतलेला आहे आणि जेवढ्या वाटीभर मूग घेतलेले आहेत ना तेवढ्याच वाटीभर मी बेसन पीठ घेतलेले आहे. एक छोटा वाटीभर रवा घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घेतली थोडीशी, हिंग घेतलेला आहे, थोडंसं जिरेपूड घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे आणि चवीसाठी मीठ घेतलेले आहे, थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चार ते पाच लसूण घेतलेला आहे आणि थोडासा अद्रकचा तुकडा. तर हे मी बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आता आपल्याला पॅनकेक बनवायचा आहे. तर हिरवा मूग आपला हा शिजून नाही घेतलेला आहे, फक्त भिजवलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता हा मी चॉपरमध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. बारीक म्हणजे आपल्याला हे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक थोडंसं जाडसरच करायचं, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं जरा. हे बघा, आता मी चॉपरमध्ये हे थोडंसं फिरून घेणार आहे. चला तर आता हे आपले मिक्सर चॉपरमध्ये अशा प्रकारे मी जाडसरच ठेवलेले आहे, बारीक करून घेतलेले आहे. चला तर आता हे सर्व मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. आता याच्यात मी बेसन पीठ पण टाकून घेणार आहे. मी जेवढे मूग घेतले होते ना तर तेवढंच बेसन पीठ घेतलेले आहे. तुम्ही बेसन पीठाऐवजी तांदळाचं पीठ पण घेऊ शकता किंवा तेवढंच आपला रवा पण घेऊ शकता. आता याच्यामध्ये हा छोट्या वाटीभर मी रवा घेतलेला आहे, रवा पण टाकून घेणार आहे. कोबी घेतलेला आहे, तो पण बारीक चॉप करून घेतलेला आहे. कांदा घेतलेला आहे एक बारीक चिरून, शिमला मिरची, गाजर आणि पालक. जर पालक नसेल टाकायचा तर मेथीची भाजी जर असली ना तर मेथी पण टाकायचा पालकाऐवजी. कोथिंबीर आणि मिरची, लसूण आणि अद्रक हे बारीक करून घेतलेले ना, हे पण याच्यात टाकून घ्यायचे. आता थोडंसं लाल तिखट, हळद, थोडंसं हिंग, जिरेपूड आणि ओवा. ओवा ह्या जरा हातावर अशा क्रश करून घ्यायच्या. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आधी आपण हे पाणी न घालता पूर्ण भाज्या ह्या एक बॅटरमध्ये आपण हे मिक्स करून घेऊ आता, कारण की आपल्याला पॅनकेक बनवायचं आहे, जास्त पातळ सरबीनी आणि केकसारखं असं करायचं नाही आपल्याला. हे थोडंसं पाणी कमीच घालायचं आहे याच्यात आपल्याला. हे बघा, मी आता हे पूर्ण मिक्सर याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. मी म्हटले होते ना पाणी घालायचं आहे याच्यात थोडंसं. आता मी या भांड्यातच थोडंसं पाणी घेतलेलं आहे, एकदम बी नाही टाकायचं, थोडं थोडं करून हे पाणी टाकायचं आपल्याला. हे बघा, आपलं हे बॅटर अशा प्रकारे हे मिक्स झालेले आहे, कारण की आपल्या या भाज्यांना पण पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाण्याची जास्त गरज लागत नाही. आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम करायला. पॅन पण आपला गरम होत आलेला आहे. चला तर पॅन पण गरम झालेला आहे. पॅनला मी आता अशा ब्रशने तेल लावून घेते, कारण की आपल्याला हे जास्त ऑइली नाही करायचं आहे. तर सर्व बाजूने असं तेल लावून घेतले आणि आपल्याला हे छोटे छोटेच पॅनकेक करायचे, तर छोटे छोटेच करायचे, जास्त मोठं खायला एवढी मजा नाही येत. असे छोटे छोटे जर केले ना तर लहान मुलांना खूप आवडतात असे छोटे छोटे पॅनकेक खायला. त्याच्या सर्व बाजूने अशा प्रकारे कडा दाबून घ्यायच्या आणि थोडंसं याला वरून मी ऑइल टाकते. आता हे दोन ते तीन मिनिटांसाठी मी झाकून देते. चला आता दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. आता आपली बाजू पलटून घेऊया पॅनकेकची. हे बघा, आपली दुसरी बाजू पण आता मी पलटी करून घेतलेली आहे. आता ही बाजू पण खाय खालची बाजू शेकली गेलेली आहे. आता दुसरी बाजू पण आपण शेकून घेणार आहोत. तर त्याच्यावर थोडंसं मी किंचित तेल टाकते पुन्हा. आता हे पण मी दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून देते. तर आता दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. आता दुसरी बाजू पण आपली पलटून घेऊ आता. हे बघा, याच्यात कसं आहे, आपण सर्व कच्चं साहित्य घेतलेलं आहे, त्याच्यामुळे झाकून आणि मी शिजवलेले आहे, तर खूप छान कलर पण आलेला आहे आणि आपण पॅनकेक तयार आहे आपला.
आता मी बाकीचे राहिलेले केक पण करून घेते. चला तर आता हे आपले सर्व पॅन पॅनकेक मी हिरव्या मुगाचे पॅनकेक मी सर्व बनवून घेतलेले आहेत. हे बघा, असे पॅनकेक तुम्ही मुलांना डब्याला पण करून देऊ देऊ शकतात, कारण की खायला खूप छान लागतात. मुलं तर आपले हिरव्या पालेभाज्या म्हणा, कोबी हे खायला नाटकं करतात. तर असे हिरव्या मुगाचे पॅनकेक जर बनवले ना तर मुलं आवडीने खातील आणि डबा पण पूर्ण संपून येतील. तर तुम्हाला जर हे पॅनकेक नाही बनवायचे तर तुम्ही याचे हे आप्पे पण बनवून देऊ शकतात. आप्पे पण मुलांना खूप आवडतात. चला तर आता हे आपले पॅनकेक मुगाचे हिरवे पॅनकेक खाण्यासाठी तयार आहेत. तर आपण अशा प्रकारे हिरवी चटणी पण केलेली त्याच्यासोबत खायला खायला. हिरवी चटणी म्हणजे आपली ही पुदिना, कोथिंबीर, थोडंसं लिंबू टाकलेलं आहे किंवा आपण दहीसोबत, लोणच्यासोबत पण हे हिरव्या मुगाचे पॅनकेक खायला खूप छान लागतात. तुम्ही पण आता अशा प्रकारे मुलांना बनवून द्या, खायला खूप छान लागतात ते. हे बघा, एक मी तोडून दाखवते. आतून पण छान त्याला हे आलेले आहे, कलर पण आलेला आहे आणि सर्व भाज्या पण छान शिजलेल्या आहेत. चला तर मग आपले हिरव्या मुगाचे पॅनकेक खाण्यासाठी तयार आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या Sai santoshi kitchen YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. धन्यवाद.